भाजीपाल्याला भाव नसल्यानं शेतकऱ्याने कोथिंबीर फेकली रस्त्यावर. 50 रुपयामध्ये पोतभर कोथिंबीर मागितल्याने शेतकरी झाला हवालदिल. जालन्यामध्ये भाव नसल्याने शेतकऱ्याने रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली. मागच्या काही दिवसांपूर्वी भाजीपाल्याला चांगला भाव मिळत होता. त्यामुळं जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे भाजीपाल्याच्या शेतीकडे वळले होते. मात्र सध्या बाजारामध्ये भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळतोय. वाटूर येथील अंबादास तुकाराम माने यांनी बाजारामध्ये कोथिंबीर विकायला आणली. मात्र एका व्यापाऱ्याने त्यांनी पोतभर कोथिंबीर 50 रुपयांना मागितली. त्यामुळं 1000 रुपये खर्च झालेल्या कोथिंबीरला 50 रुपयात मागितल्यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली. पोतभर कोथिंबीरमध्ये तेल येत नसेल किंवा साखर, मीठ सारख्या जीवनावश्यक वस्तू खरेदी करता येत नसेल तर विकून काय फायदा? उलट कोथिंबीर काढण्यासाठी 200 रुपये हजेरीने महिलांना मजुरी द्यावी लागली. या विवंचनेतून वाटूर येथील या शेतकऱ्याने पोतेभर कोथिंबीर रस्त्यावर फेकून दिले. यावरून शेतकऱ्यांच्या मालाची कवडीमोल किंमत शेतकऱ्यांसाठी किती वेदनादायी ठरत आहे हे दिसून येत आहे.
मला सांगा की कशामुळे कोथिंबीर रस्त्यावर टाकली?
हे का 2000 रुपये पुढायला आहे, वावर गुतलं, याला पाणी नाही. देव देव बेजार. हे 100ला 50ला व्यापारी म्हणायला गेलं, इकाव का? आणि करायचं का आम्ही याला? काय घरी नेऊ? रुपया नेऊ का 2 रुपये नेऊ? काय येतं का तेल मीठ येतं याच्यात?
महागाई वाढली.
हा, साखर तरी किलो भर येतो का? इतक्या मोठ्या कोंपरीमध्ये पाच सहा बाया लावल्यात. लावायच्या बायाची रोजारी 200 रुपये रोजानं पैसे किती व्हायले?
आणायला भाडं. आज काय भाव मागितली तुम्हाला?
हा? आज ही मागितली 100 रुपयाला गुत्तीत ते म्हणले 100 रुपये. कमीत कमी 500 200ला तरी मागायचे ना. 100ला देऊन सनी काय करू मी तिला?
काय नाव तुमचं?
अंबादास तुकाराम माने, वाटूर.